आम्हाला एक पडलं गेली.
आणि इथं एक पडल्यावर इथं पण जाईल. चल.
हा. तिला एक नाही दोन.
नाही, पण ही पुढं राहू दे. दोन आहे ना?
लुटलिया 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 रे.
अरे, दोन पेक्षा तीन पाहिजे होते.
हा, अजिबात.
ओ
राहू दे.
मोठे
हे बघ, दोन इथं. ती राहू दे आता. तिथू एक नको पाडू का त्याची एक.
एक पण एक एक. नाही, मी पाडणार, मी पाडणार.
पर्याय नाही. हा, तू पाडशील बरोबर. सॉरी सॉरी सॉरी, तू मुद्दाम एकच पाड.
दे.
आठ पडले तर एक सरळ कर.
चल. तीन.
नाही, दोन दोन.
ए पुढे.
चंट्या, तू तुझं तुझं तू खेळ, तू फक्त दुसऱ्याचं नको खेळू.
दोन आलं.
आता मला एक पडू दे, एक.
हा, धर धर.
एक नाही तो.
अरे बापरा,
एक.
एक एक पडली तरी लांबची मरल.
नाही नाही नाही.
आठ आठ.
एक पडला, एक पडला.
आठ पडले.
आठ आहे, आठ आहे.
आठ पडले. जाऊ दे, आठ.
दिदू, इथून इथे आली आठी आली.
हा हा, बरोबर बरोबर.
ठीक आहे, ठीक आहे. एक पर एक आठी इथे आली. ए, इथे आली अशी.
तू एक पाडू शकते अजून एक.
तिकडून जाणार, इथून आतमध्ये जाणार ती. माहिती, पण आठी इथे आली.
नाही, जाऊ तिकडनं.
इथून आली ती, इथून. बघ ही कशी खाऊ.
दोन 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 दोन.
अरे, इथे मध्ये बोलले ते मध्ये आली. नाही, परत परत.
नाही.
नाही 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 नाही.
नाही नाही नाही, चिटिंग. दोन घे ना तुझे, दोन घे.
तुझ्या बोटांवर अडकती, बोटांमध्ये अडकती.
दोन घे तुझे. खेळली ती दोन. आता एक
तिकडं तिकडं तिच्या समोर खेळ.
हा.
आता तर एक तुला एक नाही पडत, एक नाही पडत.
हा, तुला पण नाही पडणार, तुला पण नाही पडणार.
मी म्हंटलो एक नाही पडत तर.
अरे थांब ना, चालू आहे ना मंद्या. मंद्यामध्येच येते येड. हे बघ, काहीतरी वेगळं चालू आहे याचं.
तुला दोन.
दोन यात घाल.
एक, दोन, तीन, चल.
थांब थांब, तुझी ही आहे ना परत.
गरज नाहीये.
हा. एक, पाच.
एक
पाच कुठे जाईल? सेफ.
स्वराला कधी चष्मा लागला ग?
दोन.
जास्तच अभ्यास करता तुम्ही.
दोन.
बॅटरी बॅटरी नीट मार आता.
नीट नीट नीट. हा,
इकडे.
हे बघ, हे मंद आलं मध्येच.
चल्लस आणि एक चल्लस आठ.
बॅटरी नीट हा.
तीनवर अडकली तू.
आता तीन तर पड म्हण आई, म्हणजे इथून इथे जाणार का?
तू शूटिंग
नाही,
इथून
करतोय का?
आपलं घर असतं ना, त्याच्या
हे बघ, हे
हम्म.
शेजारून आत जाते.
बघ, हे बघ, तीन जातो, तीन
एक एकच बोलतो गेला.
तीन आत तीन पडायला पाहिजे होतं, तीनने भरणार.
ओ बाई, पडला का इकडून आता? नाही.
एक एक. ए, मी कधी खेळणार?
इकडे खेळ, इकडे. हा.
हॅलो.
पाणी जो टाकेल तो लय रडणार आहे. पण आता काय म्हणते, काय केलं, काय आणलं दाखव.
दोन दोन दोन.
हे कोणाच्या गोळ्या आहेत त्या?
हा, मामांची.
नाही जाणार आता. आता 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 आता
दिदू धर, दिदू.
एक नाही तर तीन.
एक नाही तर तीन.
राहू, तू कुठून आत जाणार? इकडून नाही का?
तिथून. आणि मी कुठून जाणार आहे? आई, मी कुठून जाणार? मी इथून जाईल.
खेळ ना तू. वरून नको, असं असं टाक, असं.
एक पण. एक एक एक.
हा.
दे मला. आता तीन झालं, तीन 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 तीन.
डायरेक्ट तुम्हीच.
दोन. बाय बा, गेली आतमध्ये, गेली आतमध्ये, गेली आतमध्ये.
हा, दे, जाऊ दे, जाऊ दे. वर इकडे खाली वर, खाली वर.
आ, मेली. मेली?
दोन.
दोन, दोन.